लोकसभा निवडणुकीत महायुती म्हणून सगळे एकत्र आहेत असं वरकरणी जरी दिसत असलं तरी खरंच सगळं आलबेल आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघांमध्ये महायुतीत भाजपच्या वाट्याला एकही जागा आलेली नाही. कोल्हापूरमधून शिंदे गटाच्या शिवसेनेचे संजय मंडलिक निवडणूक रिंगणात आहेत, तर हातकणंगलेमधून धैर्यशील माने निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे निवडणुकीची वाट पाहत राबणारे कार्यकर्ते नाराज झालेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. भाजप प्रदेश सचिव महेश जाधव यांनी आज उघडपणे ही खदखद व्यक्त केली. निवडून आल्यावर केवळ काँग्रेस नेत्यांची कामं केली जातात असा थेट आरोपच भाजपाकडून केला गेलाय. खरं तर गेली काही वर्ष समरजित घाटगे निवडणूक लढवण्याची तयारी करत होते. यावेळी भाजपकडून त्यांना तिकीट मिळेल असा अंदाज होता. मात्र ही जागा शिवसेनेच्या वाट्याला गेल्यानं भाजप कार्यकर्त्यांच्या पदरी मात्र निराशा आली आहे. कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये विद्यमान खासदार हे शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत. त्यामुळे या जागा आपल्याकडे ठेवण्यात शिंदेंची शिवसेना यशस्वी झाली असली तरी भाजपची ताकद मिळवण्यासाठी त्यांना कसरत करावी लागणार का हे पाहावं लागेल. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही ठिकाणी भाजपकडे लोकप्रतिनिधी नाहीत. कोल्हापूर जिल्ह्यातील 10ही मतदारसंघात भाजप शून्यावर आहे. एकही आमदारकी किंवा खासदारकी भाजपकडे नसल्यानं आपण राबतोय याची परतफेड होत नसल्याची भावना भाजप कार्यकर्त्यांमध्ये असल्याची चर्चा सुरू आहे.
आताच्या बाबतीमध्ये आम्हाला साहजिक वाटत होतं की एक मतदारसंघ आम्हाला मिळावा. आता काय नाही वाटणार, दोन्ही लोकसभेमध्ये शेवट एक मतदारसंघ भाजपला मिळावा ही आमची इच्छा होती. पण शेवट केंद्रीय नेतृत्व, राज्याच्या नेतृत्वाने जो निर्णय करेल तो पक्षाचा आदेश सर आखोपर असं म्हणणारे आम्ही कार्यकर्ते आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करणार आहे. पण आज तशी वेळ नाही, पण कशी वेळ कधी येणार? मी एक 30 वर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही स्वतः खासदार साहेब, तुम्ही सांगावं, 5 वर्षात कुठलंच काम आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेलो नाही, किंवा किंबहुना तुमच्या माणसांच्या कामच कुठली झालेलं नाही. शेखर मंडलिक असतील, मी वारंवार सांगतोय, साधे पीए आपल्याशी नीट बोलत नाही. इथं खासदार साहेब दुसरे पण आहेत की त्यांचं दत्ता बित्ता आहेत, किती फोन कधी कधी मिस कॉल होत नाही तसा शेखर. हे असं होता कामा नाही, ग बसणार आम्ही नाही, नाही ग बसणार नाही. काय जे आम्ही करणार आहे, प्रामाणिक प्रचार करणार आहे. माझं काही या ठिकाणी तक्रार नाही, पण कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे. 5 वर्षामध्ये पुढच्या आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची कामही झाली पाहिजेत. जे कोण आपले सहकारी आहेत, खासदार साहेब तुमचा स्वभाव चांगला आहे, पण नुसतं काय पुतळा सोन्याचा असून चालत नाही, कान पितळेचं असता कामा नये. तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, आमचे फोन अटेंड केले पाहिजेत, आमची कामं कार्यकर्त्यांची झाली पाहिजेत. पदाधिकाऱ्यांच्या दुर्लक्ष होतं तर कार्यकर्त्यांचं काय होणार? त्यामुळे आता आपल्याला ह्या गोष्टी बोलणे आवश्यक आहे. आणि त्याबरोबर आपण तुमचा प्रचार केला, तुमच्यावर आलो, पुढचे 5 वर्ष आम्ही आपल्याबरोबर राहणार आहे. पण आता आपला खरा विरोधी पक्ष कुठला आहे? हा काँग्रेस आहे. पहिल्यापासून काँग्रेस आपल्या विरोधात आहे. आता त्या काँग्रेसच्या, राष्ट्रवादी शरद पवारच्या किंवा उबाठाच्या कुठल्याही नेत्याचं गुणगान आपल्यातल्या कुणीही गायचं नाही, तुमच्यातल्या कुणी गायचं नाही.
कोल्हापूरचं राजकारण हे गटातटाचं आहे. त्यामुळे लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यात वेगवेगळे गट एकत्र आणि विरोधात असतात. परिणामी शिवसेना आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात काही ठिकाणी मैत्रीपूर्ण संबंध आहेत, पण या सगळ्यात भाजपच्या वाट्याला फार काही येत नसल्याची खदखद कार्यकर्त्यांमध्ये दिसून येते. त्यामुळे जर शिवसेना आणि राष्ट्रवादीला भाजपचे कार्यकर्ते मदत करत असतील तर त्याचं फळ कधी मिळणार असा सूर भाजप कार्यकर्ते आळवताना दिसून येतात. इकडे हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने यांच्याबाबतही भाजप कार्यकर्त्यांचा नाराजीचा सूर दिसून येतोय. याचं कारण काही दिवसांपूर्वी धैर्यशील माने यांनी सतेज पाटील यांच्याबाबत एक विधान केलं होतं, ज्यात जिल्ह्याच्या राजकारणात सतेज पाटलांना दुखावून चालणार नसल्याचा उल्लेख केला होता. यावर आता सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजप कार्यकर्ते धैर्यशील मानेंबाबत नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. भाजपची मदत घेऊन काँग्रेसच्या नेत्याचं गुणगान चालणार नाही असा इशाराच कार्यकर्त्यांनी दिलाय. खरं तर विद्यमान खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्याबाबत नाराजी असल्याचं बोललं जात होतं, पण नेतृत्वाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता या दोघांना निवडून आणण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले. पण जर भाजप कार्यकर्त्यांमध्ये अन्याय झाल्याची भावना दूर झाली नाही तर निवडणुकीच्या निकालावर काय परिणाम होतो हे पाहावं लागेल. संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना भाजप कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यात किती यश येतं यावरच हरण्याची जिंकण्याची गणितं अवलंबून आहेत. असं झालं नाही तर ही मतं विरोधकांच्या पारड्यात पडली तर नवल वाटायला नको.